शहरातील मोकाट फिरणाऱ्या गुरढोरांची आवळणार नगरपालिका मुसक्या. नगर परिषदेच्या कारवाईनंतर मोकाट गुरेढोरांच्या मालकांना भरावा लागणार भुर्दंड. बुलढाणा शहरात मुख्य रस्त्यांवर अनेक वेळा गुरेढोरांमुळे रहदारीस अडथळा निर्माण होताना बघितला आहे. यामुळे अपघात होण्याची देखील शक्यता नाकारता येत नाही. तसेच बुलढाणा शहरात रस्त्यांच्या मध्यभागी लावण्यात आलेल्या वृक्षांची देखील गुरेढोरे खाऊन नासाडी करत आहेत. या गुराढोरांचा बंदोबस्त करावा याकरिता विविध संघटनांनी देखील आक्रमक पवित्रा घेतला आहे. या गुराढोरांचा बंदोबस्त करा, अन्यथा आंदोलन देखील करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. परंतु मागील 5-6 दिवसांपासून नगर परिषद बुलढाणाच्या वतीने या गुराढोरांच्या मुसक्या आवळण्याचं काम सुरू करण्यात आलं आहे. या गुराढोरांना पकडण्यासाठी बुलढाणा नगर परिषदेच्या वतीने एक पथक स्थापन करण्यात आले आहे. या माध्यमातून या गुरांना पकडून येळगाव येथील गोरक्षण धाम येथे जमा करण्यात येत आहे. शहरातील मुख्य रस्त्यावरच नव्हे तर विविध गल्ल्याबोळ्यांमध्ये देखील अशी मोकाट गुरेढोरे बसलेली दिसतात. गुरेमालक देखील या गुरांकडे लक्ष देत नाहीत. असेच सोडून दिल्यामुळे त्यांचा नाहक त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. परंतु आता हे जनावरे जमा करून येळगाव येथील गौरक्षण धाम येथे ठेवली जात असल्याची माहिती बुलढाणा नगर परिषदेच्या वतीने देण्यात आली आहे. मागील 6 दिवसात 20 जनावरं पकडून गोरक्षण धाम येथे ठेवण्यात आले आहे. यातील 4 जनावरे संबंधित मालकांनी दंड व खावटी भरून गुरे सोडून आणले आहेत. तर अशी अप्रिय कारवाई आपल्यावर होऊ नये याकरिता गुरे मालकांनी या गुरांना मोकाट सोडू नये असे आवाहन बुलढाणा नगर परिषदेच्या वतीने करण्यात आले आहे. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे.
800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.